अध्यक्षखाली जे आज मीटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व व्यापारी लोक, गडचांदूरचे सर्व व्यापारी आले आणि सर्वांमते आम्ही साडे अकरा ते साडेचारपर्यंत हा टायमिंग घेतला आणि याच्यात सर्व व्यापारी आपल्या याच्यात सर्व व्यापारी खुश आहे. आणि ह्या कोरोना ह्या बिमारीवर जे काही आपल्याला गर्दी जेवढी कमी करता येईल तेवढी करून सर्वांनी सर्वांनी मदत करावी हेच विनंती करतो.
काल अ, रात्री माननीय मुख्यमंत्री अ, यांनी चोवीस तास अ, अत्यावश्यक सेवा पुरवण्याअंतर्गत किराणे दुकान चालू ठेवायला परवानगी दिलेली आहे. परंतु अ, गडचांदूर क्षेत्रामध्ये राहणारे किराणा व्यावसायिक व्यापारी असोसिएशन यांनी अ, एकमताने अ, असे ठरवले की आपण चोवीस तास सेवा न देता अ, काही बॉन्डिंग पिरियड, काही वे लिमिट वेळेमध्येच दुकाने चालू ठेवू व त्यानंतर चोवीस तास आपण ऑन होम डिलिव्हरी करू अ, असे ठरवले व त्या अनुषंगाने त्यांनी माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष व अ, माजी मुख्याधिकारी यांची भेट घेतली व त्यांनी अ, ते लोक नगर परिषद कार्यालयात आले होते व त्यां त्यानंतर एक संधानी सर्वांनी ठरवलं की सा साडे अकरा ते साडेचार याच दरम्यान अ, गडचांदूर शहरातील सर्व किराणा दुकाने हे चालू राहतील.